उद्याच्या भागामध्ये रम्या घरामध्ये वादळ आणणार असं ती म्हणाली आहे. दुसरीकडे आता काव्याला पण थोडं थोडी शंका येते आहे की पार्थच्या चेहऱ्यावरचं हसू जणू गायबच होईल की काय. म्हणजे होतं काय मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये जिथे रम्या वसुंधरा खुश म्हणत असते की ते लवकरच आपल्या घरात वादळ येणार, म्हणजे त्या हॅकरने बहुतेक तो व्हिडिओ रिकवर केलेला दिसतोय. दुसरीकडे जीवाचं प्रोजेक्ट असतं, त्याचं प्रेझेंटेशन असतं, तो देवासमोर प्रार्थना करत असतो की माझ्या मनात ती भीती घालव म्हणून. नंदिनी त्याला छानपैकी आयडिया देते की जेव्हा जेव्हा तुम्हाला भीती वाटेल ना, डोळे बंद करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीचा चेहरा समोर आणा. आता आवडती व्यक्ती म्हणजे कोण, काव्या की नंदिनी, आपलं उद्याच कळेल. दुसरीकडे काव्या टेन्शनमध्ये असते, ती पार्थला म्हणते की आज तुम्ही हसत आहात, मात्र मला असं वाटतं की कदाचित तुमच्या चेहऱ्यावरचं हसू उद्या कदाचित गायब होऊ शकतं. तो म्हणतो उद्या असं काय होणार? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं उद्या काय होणार? कमेंट करून जरूर कळवा बरं का. हा व्हिडिओ आवडला असेल, मालिका आवडत असेल तर हा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुढे काय होईल कमेंट करा आणि पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा.